हैदराबाद गॅझेटचा स्वीकार केल्यानं मराठा आणि ओबीसी आरक्षणाला कोणताही धोका पोचणार नाही, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीत I T park Kolhapur आतच होणार असून त्यासाठी जागेचा शोध सुरू आहे. लवकरच जागेचा शोध पूर्ण झाल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागेल, असे नामदार सामंत यांनी स्पष्ट केलं.
शाहूपुरीतील शिवतेज गणेश मंडळाच्या आरतीला उपस्थित राहण्यासाठी तसंच लोकवर्गणीतून तयार करण्यात आलेला सुवर्णहार गणेश मूर्तीला अर्पण करण्यासाठी नामदार उदय सामंत आज Kolhapur आत आले होते. हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय झाल्यामुळं ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. मुळात शासनाचा हा निर्णय कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असंच अनेक कायदेतज्ज्ञांचं मत आहे. यासंबंधी नामदार सामंत यांना विचारता त्यांनी हैदराबाद गॅझेटचा स्वीकार केल्यानं मराठा आणि ओबीसी आरक्षणाला कोणताही धोका नाही असं स्पष्ट केलंय.
Kolhapur मध्ये मी गणेशोत्सवाच्या निमित्तानं आहे. आमच्या उपसमितीचे अध्यक्ष सकाळपासून ह्याच्यावर सगळे खुलासे देत आहेत, त्याच्यावर मी आता बोलणं योग्य नाही. परंतु मराठा समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका हैदराबाद गॅजेटमधनं घेतलेली आहे आणि ओबीसी समाजाचं काही कमी होणार नाही ही देखील सरकारनं हमी दिलेली आहे.
दरम्यान कोणत्याही परिस्थितीत Kolhapur आत I T park होणारच असा पुनरुच्चार नामदार सामंत यांनी केलाय.
तत्वतः आपण I T पार्कला मान्यता दिलेली आहे, त्याच्यामुळे I T park हा Kolhapur मध्ये निश्चित झाला आहे. फक्त जागेची जी पाहणी करायची आहे किंवा जागेचा सर्वे करून जागा जी ताब्यात घ्यायची आहे तो सर्वे आमचा सुरू आहे. परंतु जी Kolhapur वासियांच्या मनातली I T पार्कची इच्छा आहे ही उद्योग विभागानं मान्य केलेली आहे. जरा पाऊस कमी झाल्यानंतर आय टीमधले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांची एक बैठक पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली Kolhapur मध्ये घेतली जाईल आणि तसं आबिटकर साहेबांची माझी चर्चा देखील झाली. जरा पाऊस कमी झाल्यानंतर एक पंधरा वीस I T सेक्टरमध्ये काम करणारे जे उद्योजक आहेत त्यांना मी Kolhapur मध्ये घेऊन येणार आहे.